नमस्कार प्रेमळ भक्तांनो, तुम्हा सर्व भक्तांचे पुन्हा एकदा खूप खूप मनापासून स्वागत आहे. चला तर भाविकांनो, एका माऊली भक्ताच्या अनुभवाला सुरुवात करूया. अनुभवाचं नाव आहे गजाननाच्या अद्भुत लीला. अनुभव येती आज मितीला. श्री गजानन जय गजानन गणगण गणात बोते. ताई म्हणतात, नमस्कार, मी सौ मंजुषा प्रसादराव शास्त्री, पूर्वीची कुमारी मंजुषा मुरलीधर गोंदीकर, जिल्हा जालना येथील रहिवासी. तशी आम्ही चार भावंडे, मी मधली, थोडी शांत, कामाशी काम असा माझा स्वभाव होता. आमची आत्या श्रीमती सुमनबाई कुलकर्णी, राहणार जालना, त्यांची गजानन महाराजांवर खूप भक्ती होती. त्या दशमीचे पारायण नेहमी करत असत. मी त्यांच्याकडे एक दिवस अशीच गेली असता त्या पारायण करीत होत्या. मी तेव्हा सातवीत असेल, म्हणजे बारा वर्षाची होते. त्यांनी मांडलेली पूजा मला खूपच आवडली. शेणामातीने सारवलेले, त्यासमोर सुरेख अशी रांगोळी, दिवा, उदबत्ती, प्रसाद आणि फोटो, फोटोला घातलेली सुरेख वस्त्रमाळ. ती पूजा पाहून मला खूप छान वाटले. त्या दिवशी त्यांच्या पारायणाची समाप्ती होती. त्यांनी मोदकाचा प्रसाद मला दिला होता, तो मला अधिकच आवडला. लहानपण कसे असते, काहीतरी खायला मिळाले की मुलं खुश होऊन जातात. मी पण तो मोदक खाऊन खुश होऊन गेले. पण नकळत माझे मन गजानन महाराजांच्या चरणी जडले. प्रसाद खाऊन भक्ताच्या मनात परिवर्तन होऊ शकते. मला पण पारायण करण्याची इच्छा होऊ लागली. मग सेवा करणे हाच उद्देश मनात ठेवून मी त्यांची सेवा करू लागले. एकोणीसशे पंच्याण्णव पासून सेवा चालू केली. त्यांचे फळ मला मिळाले ते असे की मी फक्त पारायण करत होते ते छोट्या पोथीचे. सकाळी गजानन महाराजांची पूजा करणे आणि पोथी वाचणे अशी माझी रोज आराधना असायची. मनात काहीच इच्छा ठेवून मी हे करत नव्हते, फक्त सेवा करायची असा माझा मानस होता. एक दिवस सकाळी मला स्वप्न पडले की मी पोथी वाचत आहे आणि मला जाग आली. तो दिवस गुरुवारचा होता. मी स्वप्नाचा विचार करत होते. आईला आपल्याला पडलेले स्वप्न सांगावे की नाही हे काही कळत नव्हते. सकाळ झाली. आईने अंगण सडा केला आणि ती अंगणात सडा करून घरात आली आणि मी बाहेर येऊन तुळशीजवळ बसले. तर माझ्या मनात स्वप्नाचा विचार होता आणि सहज माझे लक्ष तुळशीकडे गेले. तर तुळशीमध्ये छान छोट्या अशा सुंदर पादुका मला दिसल्या. मी त्या पटकन हातात घेतल्या आणि सगळ्यांना विचारू लागले की कुणी आणल्या का, कुणाच्या आहेत का? पण कुणीच उत्तर दिले नाही. सगळे हेच म्हणू लागले की आम्हाला माहीत नाही.
तो दिवस गुरुवारचा होता. मी माझ्या कामाला लागले. काही दिवसांनी माझ्या आत्या घरी आली. तेव्हा मी तिला माझे स्वप्न सांगितले आणि पादुकाबद्दल सांगितले. तर तिला खूपच आनंद झाला. ती म्हणाली, अगं तुला गजानन महाराजांनी प्रसादरूपी दिव्य पादुका दिल्या आहेत. माझ्या तर अंगावर शहारे आले आणि डोळ्यातून आनंद अश्रू वाहू लागले. अजूनही माझी सेवा चालू आहे. तसेच ते माझ्यासोबत आहेत. ते लहान मोठे अनुभव देऊन प्रचिती देत आहेत. माझा मुलगा जन्म झाला तेव्हा तो रडला नाही. तेव्हा डॉक्टरांनी त्याला ॲबनॉर्मल म्हणून सांगितले. तेव्हा आम्ही त्यांना म्हणालो, आमचा मुलगा आणि आमचे नसीब असे म्हणून आम्ही त्याला घेऊन आमच्या गावाकडे आलो. तसेच काही दिवस गेले. माझा मुलगा साधारणतः दीड वर्षाचा असावा. मी दशमीचे तीन दिवसाचे पारायण करायचे ठरवले आणि ते सुरू केले. उन्हाळ्याचे दिवस होते आणि माझ्या मुलाला एक दिवस ताप आला. औषध दिले, ऊन लागले म्हणून कांदा लावला, पण काहीच उपयोग झाला नाही. रात्री औषध देऊन त्याला झोपी घातले आणि आम्ही पण झोपी गेलो. रात्री एक दीडच्या सुमारास मुलगा हातपाय झाडू लागला आणि यांना जाग आली. तसे त्यांना एरवी कितीही आवाज दिले तरी जाग येत नाही, पण त्या दिवशी त्यांना लगेचच जाग आली. तर मुलाने डोळे वर करून हाताच्या मुठी केल्या होत्या. ते पूर्ण घाबरून गेले. त्यांच्या आवाजाने मला जाग आली. आम्ही दोघे त्याला घेऊन खाली आलो. त्याची ती अवस्था पाहून काय करावे सुचेना. तसेच आम्ही त्याला देवाचा गुरूंचा अंगारा लावला आणि दवाखान्यात गेलो. मुलाचे हातपाय वाकडे करणे चालू होते. डॉक्टर आले. त्यांनी पाहून सांगितले की त्याला तापाचा झटका आला आहे, तुम्ही दुसऱ्या दवाखान्यात घेऊन जा आणि योग्य तो औषध उपचार मिळतील की नाही असे मनात येत होते. मनात गजानन महाराजांचा धावा चालू होता. दुसऱ्या दवाखान्यात गेलो तर रात्रीचे अडीच वाजले होते. दवाखान्यात समोर गजानन महाराजांची मूर्ती होती. मी लगेचच त्याला महाराजांसमोर टाकले आणि म्हणाले, गुरु महाराज तुम्ही वाचवा यामधून. आणि लगेचच डॉक्टर आले आणि त्यांनी ट्रीटमेंट सुरू केली. आम्हा दोघांना धीर दिला आणि मनात गुरूंचा धावा चालू होता. डॉक्टरांनी सांगितले की तापाचा झटका एक ते दीड तासाचा होता आणि मी औषध देतो, सकाळी बघू काय करायचे ते. रात्री काढली आणि सकाळी पुजारी येऊन महाराजांच्या चरणी श्लोक म्हणू लागले. त्या ओळीने मला जाग आली. मी त्यांना पाहण्यास गेली तर त्यांनी मला अंगारा दिला. तो मी जाऊन मुलाला लावला आणि सकाळी आठ वाजता माझ्या मुलाला जाग आली. त्याने असे हावभाव केले की रात्री काहीच झाले नाही. गाव असून गजानन महाराजांच्या कृपेने योग्य ट्रीटमेंट मिळाली. आता त्यांचा आशीर्वाद मुलांच्या पाठीशी असावा. तो मुलगा जो जन्मजातच ॲबनॉर्मल आहे असे सांगणारे डॉक्टर त्यांना असे सांगावेसे वाटले की गुरुकृपेने काहीही होऊ शकते. महाराजांच्या कृपेने माझा मुलगा एकदम नॉर्मल झाला. तो आज सात वर्षाचा आहे आणि त्याला पण गजानन महाराजांविषयी खूप गोडी आहे. आता दुसरा एक अनुभव. ताई म्हणतात, दोन हजार एकोणीस साली आमच्या शेतात विहीर करणे चालू होते. विहीर खूप खोदली, खाली काळा दगड लागला पण पाणी लागले नाही. सगळे प्रयत्न केले पण पाणी लागत नसल्यामुळे आम्ही सगळे नाराज झालो. पैसा पण खूप खर्च झाला आणि गावातील लोक पण म्हणू लागले की विहिरीचा पैसा पाण्यात गेला. आणि शेवटचा प्रयत्न म्हणून आम्ही आडवे बोर घेण्याचे ठरवले. ते पण नऊ ते दहा घेणे झाले, तरी आडव्या बोरला पाणी लागले नाही. दहावी बोर घेत असताना माझे मालक म्हणाले, आता बस झालं, काहीच करायचे नाही, हा बोर शेवटचा. तेव्हा मी त्यांना म्हणाले की मी श्री गजानन विजय ग्रंथाचा पाचवा अध्याय वाचते, तुम्ही त्यांचा अंगारा विहिरीत नेऊन टाका. मी मनोभावे गजानन महाराजांना साकडे घातले की विहिरीला पाणी लागू द्या आणि अध्याय पाचवा वाचण्यासाठी बसले. जसे मी अध्याय वाचू लागले तसे माझ्या अंगावर शहारे येऊ लागले. अर्धा अध्याय झाला आणि माझे दीर शेतात अंगारा तीर्थ घेऊन गेले. अध्याय संपत आला आणि मी पोथीला साखरेचा नैवेद्य दाखवत होते की त्यांचा फोन आला, विहिरीला पाणी लागले, पाण्याची धार खूप मोठी आहे. हे ऐकून मी श्री गजानन महाराजांच्या चरणी नतमस्तक झाले. देवा गजानना, तुझी कृपा अशीच राहू दे आमच्या सर्वांवर पण. श्री गजानन जय गजानन गणगण गणात बोते. स मंजुषा प्रसादराव शास्त्री, भोकरदन, जालना येथील या माऊली भक्ताचा अनुभव तुम्हा सर्व भक्तांना
कसा वाटला? आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. कमेंट बॉक्समध्ये गणगण गणातवते टाईप करा. धन्यवाद.